माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्री काशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय सव्वीस. श्री गणेशाय नमः. विमान सत्यलोकाकडून पुढे निघाले. शिवशर्म्याने विष्णुदूतांनी खाली पाहिले. त्यांना समुद्रवलयाकंतीत पृथ्वी गायीच्या खुरा एवढी दिसू लागली. पुढे सर्व वैभवाने नटलेला, सर्व सुखाने आनंदाने भरलेला वैकुंठलोक दिसू लागला. हे भगवान विष्णूचे लक्ष्मीचे निवासस्थान विष्णुपुरीचे काय वर्णन करावे? ही नगरी दहा लक्ष योजने विस्तीर्ण. येथील भूमी बावन्न कशी सोने, ती अमूल्य रत्नमाणकांनी मढलेली, त्यामुळे ती दिव्य प्रभायुक्त दिसते. ही नगरी सुवर्णाचलाच्या पठारावर विश्वकर्म्याने स्वतः रचलेली. येथे घरोघरी कल्पवृक्षाची उपवने, कामधेनूची गोठे, चिंतामणीचे अंगणे, लक्ष्मीविलासाचे मंदिरे सहस्र योजने विस्तारांचे असून त्याला उंचच्या उंच सुवर्ण बुरुज आहे. त्यावर विद्युतलते समान झळकणाऱ्या तेजस्वी ध्वजा फडकत असतात. येथे अमृताच्या नद्या वाहतात. येथे मरणाची भीती नाही. या नगरीच्या दिव्यप्रभेत कोटी सूर्यांचे तेजही लपून जावे. अर्थात साक्षात लक्ष्मीनारायण जेथे वास करतात त्या वैकुंठ भुवनाच्या ऐश्वर्याला, अनुपम सौंदर्याला शब्दांनी वर्णन करता येत नाही. वैकुंठाचे दर्शन होताच शिवशर्मा विष्णुदूतांना म्हणाला, तुम्ही त्रिकालज्ञ आहात, तरी मी येथे किती काळ राहणार? येथे कोणते भोग भोगणार? पुढे मला कोणता जन्म मिळणार? मला कोणती गती मिळणार? हे सर्व सांगा. दूत म्हणाले, हे ब्राह्मणा, तू आधी आमच्या स्वामिनीचे दर्शन घे. यथावकाश तुझे भविष्य तुला कळणार आहे. विमान वैकुंठात प्रवेशले. विष्णुगणाने शिवशर्म्याला श्रीहरीच्या सभेत नेले. तेथे श्रीहरीसारखे दिसणारे चतुर्भुज होते. त्यामुळे त्याला कोणाला नमस्कार करावा हेच समजेना. तेव्हा भक्तवत्सल श्रीहरी स्वतः पुढे आला. त्याने त्याला अत्यंत प्रेमाने हृदयाशी धरले. त्या स्वागताने श्रीहरीच्या दर्शनाने शिवशर्म्याला परमानंद झाला. त्याच्या डोळ्यातून भक्तिभावाने अश्रू ओघळू लागले. त्याने श्रीहरीला वंदन केले, त्याची स्तुती केली. तेव्हा तुझी भक्ती मला आधीच पावली असे म्हणून भगवंताने शिवशर्म्याला मोठ्या आपुलकीने स्वतःच्या शेजारी सिंहासनावर बसवले. त्याला हुबेहूब आपल्याप्रमाणे केले. शिवशर्मा दहा लक्ष वर्ष वैकुंठात होता. तेथे त्याने अनेक दिव्य लोक भोग भोगले. त्याचा पुण्याचा ठेवा सरल्यावर विष्णूने त्याला नंदीवर्धन देशात ऊर्ध्वकमळ नावाच्या राजाचा जन्म झाला. अगस्ती ऋषी लोपामुद्रेला ही कथा सांगत होते. ते पुढे म्हणाले, ऊर्ध्वकमळ राजा पुण्यवान होता. तो न्याय नीती धर्माने राज्यकारभार करीत असे. त्याला सर्व प्रकारचे वैभव लाभले. हत्ती, घोडे, रथ, सुखसाधने, ऐश्वर्य सर्व मुबलक. त्याला तीनशे स्त्रिया, दहा हजार पुत्र, शंभर कन्या होत्या. लोपामुद्रे, विष्णुदूतांनी शिवशर्म्याला हे सर्व भविष्य आधीच कथन केले. ते म्हणाले, शिवशर्म्या, तू नंदीवर्धनाचा राजा होशील. तुझे प्रजाजन धनाढ्य, सुखी, कल्याणकारक बोलणारे, आरोग्य संपन्न, पापभीरू असतील. सर्व स्त्रिया पतिव्रता, शुभलक्षणी, पुण्यशील असतील. त्या परपुरुषांची स्तुती ऐकणार नाहीत. तुझ्या राज्यात गर्व असेल, पण ते स्त्रियांच्या उरोजापुरताच राहील. अहंकार असेल, पण तो मेघांच्या गर्जनेत लटके भाषण करणारे कोणीही नसेल.
संसार लटका आहे असे म्हणतानाच लोक लटका या शब्दाचा उच्चार करतील. दंडाची कोणे कोठेही आवश्यकता पडणार नाही. दंड असेल तर तो काठी रूपाने ब्रह्मचार्याच्या तपस्वी साधूंच्या हातात वाकडेपणा असेल. तो नद्यांप्रमाणे सुखासनावर बसलेल्या बसल्यावर पाठीच्या कण्यात फसवेपणा असेल तर तो पाण्यात, ते वरून उधळ उधळ दिसेल पण आतमध्ये खोल असेल. तो हत्तीप्रमाणे असेल. चोरीच्या बाबतीत काय सांगणार? परनारीविषयी इच्छा उत्पन्न होऊ नये म्हणून लोक कामाची चोरी करतील, त्याचे दमन करतील. तुझे प्रजाजन कुशब्द ऐकण्याच्या ठिकाणी बहिरे, पापकर्माविषयी आळशी, कामक्रोधाची हिंसा करणारे शिवपूजनाच्या बाबतीत अत्यंत स्वार्थी असतील. ते शिवस्तुतीचा, शिवमंत्र जपाचा हव्यास धरणारे असतील. अशा प्रकारे तू एका श्रेष्ठ राजाचा अधिकारी होशील. ते ऐकून शिवशर्म्यास खूपच आनंद झाला. लोपामुद्रे विष्णुदूतांनी सांगितल्याप्रमाणे शिवकर्म्या शर्म्याला राज्य प्राप्त झाले होते. ऊर्ध्वकमळ नामक राजा होऊन त्याने मोठी कीर्ती मिळवली. एके दिवशी काशी यात्रेस निघालेले काही यात्रेकरू नंदीवर्धन नगरात उतरले. त्यांनी राजाची भेट घेतली. राजाने त्यांना उत्तम सत्कार केला, त्यांची पूजा केली, त्यांना वस्त्रालंकार देऊन गौरवले. संतुष्ट झालेल्या यात्रेकरूंनी त्याला आशीर्वाद दिला. राजा, तुलाही आनंदवनाची म्हणजेच काशीची यात्रा घडेल. मंदाकिनीच्या उदकाने तू विश्वनाथाची पूजा करशील. तुला काशीवास घडेल. तुझे इच्छित कार्य महादेव पूर्ण करेल. तू पूर्वजांसह शिवलोकी जाशील. राजाचा निरोप घेऊन यात्रेकरू निघून गेले. ऊर्ध्वकमळ राजाच्या मनातही तेच होते. काही दिवसांनी त्याने आपल्या प्रधानाशी सल्लामसलत केली. त्याच्या पुत्रांमध्ये साक्षी अतिशय हुशार सद्गुणी होता. राजाने त्याला राजाभिषेक केला. आपल्या राजाची व स्त्रियांची सर्व जबाबदारी त्याच्यावर सोपवली. मग एका सुमुहूर्तावर त्याने आपली पटराणी सदाचारिणी हिला समवेत घेऊन लवाजम्यासह काशी क्षेत्री प्रस्थान केले. तो अविमुक्त क्षेत्रात प्रवेशला. मणिकर्णिकेत स्नान करून त्याने विश्वनाथाची पूजा केली. त्याने काशीमध्ये सुवर्णमय देऊळ बांधले. त्यात ऊर्ध्वकमळेश्वर या नावाने शिवलिंगाची स्थापना केली. ब्राह्मणांना अपार दानधर्म केला. मग राजा व राणी निराहार राहून तपश्चर्या करू लागले. त्रिकाळ स्नान, मणिकर्णिका तीर्थजळाने त्रिकाळ शिवपूजन, नित्य दान धर्म ध्यान अशा प्रकारे त्यांनी अनेक दिवस निष्ठेने शिवाराधना केली. एके दिवशी ऊर्ध्वकमळ राजा त्यानेच बांधलेल्या कमळकूपात स्नान करून लिंगपूजन करून मंदिराच्या मंडपात जप करीत बसला होता. तेवढ्यात गाभाऱ्यातून एक म्हातारा पुरुष बाहेर आला. त्याने सर्वांगी भस्म लावले होते, भस्म फासले होते. त्याच्या जटा जमिनीपर्यंत लोंबत होत्या. तो विशाल काय होता. त्याचे तोंड भयंकर दिसत होते. त्याच्या मुखात वेडेवाकडे मोठे दात होते. त्याला पाहून राजाला नवल वाटले. त्या म्हाताऱ्याने मंदिराचे, त्याच्या मंडपाचे, कूपाचे अवलोकन केले. मग तो राजाला उद्देशून म्हणाला, या मंदिराची रचना फारच सुरेख आहे. गाभाऱ्यातील शिवलिंगाची मनोहर आहे.
कमळ पुष्पकुपातील पाणी तर अमृतासमान आहे. येथे हे रम्य स्थान कोणी निर्माण केले? वृद्ध कमळ राजा निर्गर्वी होता. तो विनयाने म्हणाला, करता करविता एक महादेवच आहे, ज्याच्यामुळे त्रिभुवनाचा सर्व व्यवहार चालतो, सृष्टीक्रम चालतो. त्या शंकरानेच हे स्थान निर्माण केले. ते ऐकून त्या जटाधारी वृद्धास समाधान वाटले. त्याने कमळकूपात स्नान केले तर काय आश्चर्य, तो एकदम तरुण सुंदर दिसू लागला. राजाने त्याला असा बदल होण्याचे कारण विचारले. तो म्हणाला, राजा, यात नवल वाटण्यासारखे काहीच नाही. काशी क्षेत्राचे महात्म्यच असे आहे. या कमळकूपात जो स्नान करील त्याचे वृद्धत्व जाऊन तो तरुण होईल. त्याच्या सर्व व्याधी, सर्वच दुःख, व्यथा, दारिद्र्य यांचे निरसन होईल. या कूपात स्नान करून जो ऊर्ध्वकमळेश्वराची पूजा करील, दानधर्म करील, त्यास कैलास प्राप्त कैलासपद प्राप्त होईल. मग त्या तरुण तपस्व्याने राजाला त्याच्या पत्नीला प्रेमाने जवळ घेतले. आपल्या पुण्य पावन स्पर्शाने त्याने दोघांनाही मुक्ती दिली. हे पुण्यवान दाम्पत्य शिवलिंगामध्ये तपस्व्यांसह गुप्त झाले. शंकराने राजांच्या पूर्वजांनाही कैलास लोकी स्थान दिले. या ठिकाणी हा अध्याय समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.